हा सिनेमा खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती होता माझ्यासाठी महेश सरांबरोबर काम करायचं होतंच आणि अनेक वर्ष अनेक चित्रपट केले पण ही स्वप्नपूर्ती माझ्या एकट्याची नसून माझ्या वडिलांची होती कारण इतके चित्रपट केले पण तरी बाबा म्हणायचे मांजरेकरांबरोबर एक चित्रपट यायला पाहिजे होता <laughs> आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने खूप खुश असणार आहे बाबा आणि त्याहून असा विषय असल्यानंतर तर अजूनच मी खूप जास्त काळजी घेतली हा सिनेमा ज्या दिवसापासून चित्रीकरणाला सुरुवात केली आणि गोष्ट कळली तेव्हापासून नित्य नियमितपणे आईवडिलांना कॉल करायला लागलं म्हणजे जेव्हा चित्रपट बघतील तेव्हा म्हणतील नाही आमचा मुलगा असा नाही पण तरीही रिलेटेबल आहेत कारण कितीही आजच्या पिढीला आम्हाला असं वाटत असतं की खूप करतो वडिलांसाठी खूप मोठी मोठी स्वप्न आहेत वडिलांसाठी पण हेच कुठेतरी राहून जातं की त्यांच्यासाठी मोठी स्वप्न जी आपल्यासाठी त्यांच्यासाठी म्हणून स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याच्या नादात त्यांच्यासाठी जे बेसिक्स करणं ते कुठेतरी राहून जातं त्यांच्या फार अपेक्षा आहेत आणि आपल्याला वाटतं खूप अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करूयात आणि त्या बेसिक्स राहून जातात आणि हेच कुठेतरी या चित्रपटाने एक जाणून दिलं मला की या बेसिक्सकडे आधी लक्ष दे बाकीच्या गोष्टी तर होत राहतील आणि हेच सगळ्यांनाच त्याच्यातनं एक इन्स्पायरिंग मेसेज मिळणार आहेच आणि जुनं आणि नवं फर्निचर या दोघांना एकत्र आणून एक, एक परिपूर्ण घर नक्कीच बनेल आपण थँक्यू